नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष हेमंत दत्तात्रय बधे यांचा वाढदिवस दिनांक दहा ऑक्टोबर रोजी विविध उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी कैलासवासी रामदास अण्णा बधे प्रतिष्ठान आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन पुणे मनपाचे माजी महापौर आणि पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू आणि तुळशीचे रोप भेट म्हणून देण्यात आले. तसेच अयोध्या चॅरिटेबल ट्रस्टमधील शंभर ते एकशे वीस मूकबधीर आणि कर्णबधीर मुलांसोबत बधे यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि निस्वार्थ प्रेम पाहून समाधान वाटले आणि आयुष्यात एक चांगला अनुभव आणि शिकवण मिळाली, असे बधे यांनी सांगितले. तसेच सर्व मित्र परिवाराने देखील वाढदिवसाचा अनाठायी खर्च टाळून समाज उपयोगी उपक्रम राबवावेत, असे आवाहन देखील हेमंत काका बधे यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.